तो आला, दरवाज्यात उभा राहिला.
नाव सांगा, कोण आलं होतं?
अक्षय कदम.
असं तुमचं नाव सांगा, काय आहे? यांचं नाव सांगा.
योगेश सोनवणे. माझं नाव दीपाली सोनवणे. अक्षय कदम आला, दरवाज्यात उभा राहिला. मी गावाकडे चालली होती दोन्ही मुलं घेऊन. तर तो म्हणे तू जाऊ नको, जाऊ नको म्हणल्यावर मग मी म्हटलं मला जायचं आहे. तर तो यांना म्हटला तू कंप्लेंट करेल आहे इथं शिर्डी पोलीस स्टेशनला. तर येईनी दोघांनी मी एकूणावर हात उचलला. हात उचलल्याच्या नंतर येईन दोघांनी बी चाकू काढले छोटे छोटे, दोघांनी एकूणावर वार केला. त्याला बी खूप लागलेलं आहे आणि यांना खूप लागलेलं आहे.
यांच्याकडे पण चाकू होता?
हा, हा दोघांच्या हातात होता. म्हणलं का दोघांच्या त्याच्या चेहऱ्यावर वार झालेले, बरेच ठिकाणी झाले.
कुठं कुठं वार झाला?
मी एवढं बघितलं नाही, पण त्याला जास्त लागले आणि यांना बी वार झालेले.
यांना कुठं कुठं लागलं?
यांच्या गालावर वार झालेला आहे बराच.
पोटात वगैरे इकडे तिकडे?
पोटाबिटात त्याला बी नाही, त्याला नाही सांगता यायचं, पण चेहऱ्या यांच्या फक्त तोंडावर आहे.
बरं, तो दुसरा व्यक्ती कुठे आहे?
तो याला लोणीला ॲडमिट करायला सांगितलं. मी माझे एक भाऊ मानलेलं आहे त्यांना. त्यांना मी कॉल केला का त्याला ॲडमिट करा. तो जात नव्हता, पण आता त्याला ॲडमिट करेल तिथं वाटतं. अजून गेला का ते बी मला माहिती नाही.
किती वेळ झाला हे सगळं होऊन?
आता बराच वेळ होत आला आहे सर.
तरी 1 तास, 2 तास, किती वेळ झाला?
हा, 2 तासाच्या वर झाले असतील.
2 तासाच्या.
हां.
त्यांच्या पुढे पकडा बरं मला. तुम्ही सांगा बरं, काय झालं होतं?
सर, ते घरी आलं होतं. माझ्या मंडळी त्यांना गावाला जायचं होतं संभाजीनगरला. तो येलो येलो आणि जाऊ नको म्हणतो. आता मग येलो म्हणलं तू मग येऊ नको म्हणलं, याला गावाला पाठवायचं आहे मला, पोराचे पेपर चालू आहे. ते धक्केबुक्की करायला लागलं सर. तिने माझ्यावर ब्लेडचा वार केला, तिने माझ्या अंगावर, तिने अंगावर ब्लेडचा वार केला. मी त्याचं हात धरून त्याचं ब्लेड घेतला, मी त्याच्यावर बी वार केले सर.
ब्लेड म्हणजे कशा प्रकारचं ब्लेड?
ब्लेड होती सर.
मिक्स बांधण्यासारखं घरामध्ये पडेल.
ते पाईप वगैरे कापायचं असं ते?
नाही सर, ते नाही, कटर होतं सर.
तसंच आहे.
कागद कापायला वापरत ते कटर का?
हो सर, कागद वापरलं ते कटर वापरलं.
आणि तुमचं नाव काय आहे?
योगेश श्याम सोनवणे, संभाजीनगर, गंगापूर तालुका, राहणार जामगाव.
इथं कुठं राहता तुम्ही?
इथं सौंदर्य बाबापाशी.
कालिकानगर?
हो सर.
किती वर्षापासून?
मी एक वर्ष पण राहतो.
काय काम करता?
मी मजुरी करतो, ही दोन्ही भांड्याचे काम करते.
पोलिसात कंप्लेंट झाली?
हो सर, मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, मला पोलीस लोकांनी इथं ॲडमिट केलं.
पोलिसांनी इकडे ॲडमिट केलं?
हो सर.